मार्च महिन्यापासून स्टॅम्प पेपरचा तुटवडा असून स्टॅम्पची मागणी केल्यानंतर आज मिळेल, उद्या मिळेल अशी कारणं दिली जातात. स्टॅम्प पेपरचा तुटवडा फक्त मार्च महिन्यामध्ये होता, तर हा एप्रिल महिना आता संपत आला, मात्र आता पण स्टॅम्प नसल्याचं कारण दिलं जात आहे. काही ठिकाणी तर जादा पैशांची आकारणी करून स्टॅम्प पेपर विक्री होतीये. स्टॅम्प पेपर घेण्यासाठी मोठीच्या मोठी रांग लावून नागरिक भर उन्हात थांबले आहेत. यामुळे सामान्य नागरिकांचे अतोनात हाल होताना दिसून येत.
स्टॅम्प भेटत नाही. यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे.
गैरसोय.
तरी लवकरात लवकर स्टॅम्प भेटावे हीच विनंती.
हां, बोला.
सांगलीमध्ये राजवाड्यात राजवाड्यामध्ये जे टॅम्प वेल्डरांचं ल लायसन कार्ड रिन्यू करण्यासाठी वेळ झाला आणि त्या वेळ झाल्यामुळं नागरिकांची हा नागरिकांची गैरसोय झालेली आहे. त्या गैरसोयीमुळं नागरिकांना टॅम्प मिळत नाही. तरी गै नागरिकांची सोय करण्यासाठी टॅम्प टॅम्पवाल्यांचं जे त्या हे भरून घेतलेलं आहे, लायसनचं रिन्यू करून घेतलेलं आहे, त्या रिन्यूचं ताबडतोब ताबडतोब पूर्तता होऊन त्यांना टॅम्प मिळावं. गै नागरिकांची गैरसोय होत्या, ते ताबडतोब त्यांची सोय व्हावी.